नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आमच्या परत एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालेलो आहोत परभणीला. परभणीला आम्हाला जायचं आहे दवाखान्यामध्ये. तर आम्ही गाडी काढली आणि गाडीवर बसलो आणि निघालो परभणीला. इथं रेल्वे स्टेशनला आल्याच्या नंतर मोरे सरांनी गाडी पार्किंग एरियात लावली आणि पावती हातात घेऊन आम्ही निघालोय आता स्टेशनच्या वाटेकडे. तर गाडी बहुतेक आमची एक हातातून जाणार आहे आता, कारण 9:30लाच गाडी होती, आम्हाला 3 मिनिट लेट झाला. मोरे सरांनी इथं तिकीट काढले आता. 10:30च्या गाडीचं तिकीट भेटले, 1 घंटा थांबावं लागेल आणि लगेच आम्ही तिकीट काढून आता स्टेशनच्या वाटेकडे जात आहोत. तर आता काहीच वेळात गाडी येईल. तुम्ही बघू शकता रेल्वे स्टेशनला किती गर्दी आहे. फार गर्दी होती. प्रश्न पडला होता गाडीत जागा पण मिळेल की नाही, की का उभं राहूनच जावं लागेल. तर अशा प्रकारे ही स्टेशनची गर्दी आहे का काय माहीत, पण भरपूर असे शिखाचे लोक होते आणि खूपच गर्दी होती स्टेशनला. अशा प्रकारे आम्ही थोडे तिथं व्हिडिओ शूट केला आणि लगेच गाडी आली. गाडी आल्याच्या नंतर आम्ही बसलो सीटवर. मोरे सरांनी रुमाल टाकून सीट पकडली होती. आम्हाला छान जागा मिळाली विंडो साईडची, मजा आली मस्त. अशा प्रकारे आम्ही गेलो परभणीला. ट्रेन निघालेली आहे परभणी साईडकडे. आम्ही इथं परभणीच्या स्टेशनवर उतरलो. आता ॲटो शोधत आहोत दवाखान्याकडे जाण्यासाठी. अशा प्रकारे आम्हाला ॲटो भेटलेला आहे आणि आता आम्ही जात आहोत दवाखान्याच्या साईडला. तर तुम्ही बघू शकता आज परभणी बंद आहे. ते पहलगाम हल्ल्यामुळे मोर्चा निघणार आहे. हे आहे परभणीचं बस स्टँड. आहो भाग्य परभणीचे, एकदाच बस स्टँड पूर्ण झालं, बस स्टँडचं काम पूर्ण झालं. रोडचं सुद्धा बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. नाहीतर जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणायसारखाच विषय होता. रस्त्यात खड्डे होते का खड्ड्यात परभणी होती काही कळत नव्हतं. अशा प्रकारे आम्ही उतरलेलो आहोत दवाखान्याजवळ. दवाखाना आलेला आहे आमचा आणि आता जात आहोत दवाखान्यामध्ये, एंट्री करत आहोत. वरच्या साईडला OPD आहे.
वरी जावं लागते. इथे गेल्याच्या नंतर आम्ही अगोदर आमचे वजन करून बघितले दोघांचे पण. माझं भरलेलं आहे 46 किलो, 1 किलो वाढलं माझं. आणि मोरे सरांचं आहे 94.85, म्हणजे 95च. तिथून आम्ही गेलो सोनोग्राफी करण्यासाठी कदम हॉस्पिटलला. इथं आल्याच्या नंतर आत्ता गबाई होती. त्यानंतर आम्हाला आले विजूभैया भेटायला. विजूभैया आल्याच्या नंतर मला प्यायचं होतं ज्यूस. ज्यूस प्यायचं होतं, त्यासाठी आम्ही निघालो ज्यूस सेंटरच्या शोधात. पण कुठंच काहीच चालू नव्हतं मंडळी, काहीच नव्हतं. एका ठिकाणी विजूभैयाने बघितलेलं होतं, तिकड त्या साईडनं आता आम्ही त्या ज्यूस सेंटरला जात आहोत. तरी बघूयात. इथे भेटलं बघा, एक ज्यूस सेंटर भेटले, पण तिथे काही ज्यूस नाही. ज्यूस नसल्यामुळं आम्ही घेतली लस्सी आणि परत निघालो. अशा प्रकारे आमचा परभणीचा प्रवास झाला. परभणीचा प्रवास करून आम्ही आता नांदेडमध्ये आलेलो आहोत परत फेरीला. आणि नांदेडमध्ये परत आल्याच्या नंतर आम्हाला झाला होता उशीर, फार भुकाही लागल्या होत्या, चालण्याची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती. अशा प्रकारे आम्ही नांदेडमध्ये आलो आणि नांदेडमध्ये आल्याच्या नंतर हळूहळू गाडीकडे गेलो. आमच्या पार्किंगमध्ये लावलेली गाडी काढली आणि गाडीवर बसून रवाना झालो. भूक लागलेली असल्यामुळं मोरे सरांना म्हणलं, आपण आता जेवण करूनच घरी जाऊ. घरी जाऊन स्वयंपाक करण्याची बिलकुल कॅपॅसिटी नाही. अशा प्रकारे आम्ही हॉटेलमध्ये आलो आणि जेवण केले. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ठीक आहे मंडळी, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.